गौरी गणपतीच्या सणामध्ये आपल्याला एक रांजणोली गावात भेटला एक बिनविषारी जातीचा धामण साप आणि तो साप सोडण्यासाठी माझ्यासोबत आहेत केश. नाव बोल लवकर पटापट.
यान वेद, स्वरा, दक्ष, हर्ष.
अ, हो, चला तर आता आपण हा साप सोडूया, जो विषारी नाही म्हणून आपण इथं सोडतोय, नाहीतर त्याला जंगलात नेला असता कुठेतरी. तो साप येताना बघतोय आपण आणि कशा पद्धतीने पळायला बघा सुसाट. हा साप पळण्यामध्ये याचा एक नंबरच असतो. नाग सापाची देखील त्वचा अशीच बाहेर निघते, पण या शेपटीवरून आपण समजू शकतो की हा साप नाग नसून अ, धामण जातीचा साप आहे, इतका लांब असा. तर हा सापाची कात आतमध्ये भिंतीमध्ये आहे आणि पहिली वीट काढतो आपण, साप बघू कुठे आहे. तर बघू शकता या सापाची जी कात आहे ओके, एवढी एवढी जाड भिंत आहे.
तो बघा. तो बघा साप.
तर साप आतमध्ये बघू शकता मित्रांनो, तीन ते चार फूट ही कात बाहेर काढल्यानंतर देखील सापाची कात जी आहे ती पूर्णपणे आतमध्ये आहे. काय आव्हान तर सर्वांनी. तर रांजणोली गावामध्ये हा बिनविषारी जातीचा धामण साप आपल्याला भेटला आणि तो आता बॅगिंग कशा पद्धतीने होतोय ते बघूया आपण. ओहो, काय रे नाव तुझं? हे नाव काय तुझं? हिमांशू याने हा पकडलाय साप धामण जातीचा. धन्यवाद सर्वांचं व्हिडिओ बघितल्याबद्दल. कशी वाटली व्हिडिओ?